नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Grameen to Global या चॅनलवर. आणि आज आपण बनवणार आहोत भरपूर प्रोटीनने, फायबरने आणि न्यूट्रिशियस असा ब्रोकली सॅलड. जर तुम्ही वेट लॉसचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी परफेक्ट रेसिपी आहे.
मंडळी, मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक वेगळी रेसिपी. आणि जर तुम्ही लाईट खाण्याच्या शोधात असाल किंवा जर तुम्हाला डिनरसाठी खूप हेवी खायचं नसेल तर ही रेसिपी खूप भरपूर अशी प्रोटीनने भरलेली, व्हायटामिन्सने भरलेली आणि खूप अशा ग्रीन व्हेजिटेबल्स वाली अशी रेसिपी आहे. आणि मी ही खूप वेळा ट्राय केले आणि खूप सुंदर होते. तुम्ही ही लंचला पण खाऊ शकता, पण त्याच्यामध्ये वेगळं काय काय व्हेरिएशन्स आहेत हे मी तुम्हाला नक्की शेअर करेन. तर आता आपण जी बघणार आहोत ती फक्त डिनरसाठी उपयुक्त अशी रेसिपी आहे. तर चला आपण लवकर ट्राय करूया. मी आता सर्व व्हेजिटेबल्स जे आहेत ते बॉईल करून घेतलेले आहेत, उकडवून घेतलेले आहेत. तर आता मी तुम्हाला दाखवते त्यामध्ये काय काय आहे ते. आणि मला तुम्हाला स्पेशली सांगायचं आहे की तुमच्याकडे ज्या पण व्हेजिटेबल्स अवेलेबल असतील ना त्या तुम्ही सर्व ह्याच्यामध्ये टाकू शकता. आता मी हे सोया चंक घेतलेले आहेत आणि हे जे सोया चंक आहेत ह्याला मी मॅरिनेट केलेलं आहे एक 5 ते 10 मिनिटं आणि ह्याच्यामध्ये मी मसाला, हळद आणि मीठ टाकून ह्याला थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर ह्या व्हेजीज आहेत, ह्याच्यामध्ये आहे ब्रोकली, त्यानंतर बीटरूट, गाजर आणि बटाटा टाकलेला आहे, एक बॉईल बटाटा. आणि हे सर्व तुम्हाला स्टीम करून घ्यायचं. ह्या व्हेजिटेबल्सना तुम्ही पाण्यात बिलकुल उकडवायचं नाही, थोडंसं पाणी घ्यायचं, त्यामध्ये वरती चाळणीमध्ये ह्या सर्व भाज्या ठेवून ह्यांना प्रॉपरली असं एक 10 to 15 minutes उकडवून घ्यायचं. तर फरसबी टाकलेली आहे मी यामध्ये. तुमच्याकडे ज्या पण भाज्या अवेलेबल असतील घरी त्या तुम्ही टाकू शकता. आता आपण गॅस ऑन करणार आहोत. पॅन ठेवलेला आहे मी आणि मी ह्यामध्ये ऑइलचा वापर नाही करणार आहे, मी बटर टाकणार आहे. तुम्ही घी टाकू शकता किंवा जर काहीच ऑप्शन नसेल तर ऑइल पण टाकू शकता. आणि खूप इझी झटपट अशी होणारी रेसिपी आहे. तुम्ही मुलांना टिफिनला पण ही रेसिपी देऊ शकता. आणि जर तुम्ही दुपारी खाण्याचा विचार करत असाल ही रेसिपी तर ह्यामध्ये तुम्ही आपण जो नॉर्मल घरी राईस बनवतो तो ह्यामध्ये मिक्स करायचा. खूप सुंदर आणि खूप टेस्टी अशी रेसिपी होते. तेही मी तुम्हाला एका व्लॉगमध्ये करून दाखवेनच. हा पॅन गरम झालेला आहे, यावरती आपण यामध्ये थोडासा आता बटर टाकणार आहोत. बटरला जास्त तुम्हाला म्हणजे हीट नाही करायचं आहे. नॉर्मली तो वितळला की तुम्ही त्यामध्ये सर्व इन्ग्रेडियंट आपले टाकायचे आहेत. आणि आता सध्या ब्रोकली स्वस्त आहे मार्केटमध्ये, त्यामुळे तुम्ही ब्रोकली इझिली तुम्हाला अवेलेबल मिळते मार्केटला, तर ती यूज करू शकता. आणि आता हे पॅन आपला गरम झालेला आहे, यामध्ये मी टाकत आहे एक हिरवी मिरची.
हिरवी मिरची मी थोडीशी तिला हे करून घेणार आहे. आता यामध्ये आपण ऍड करणार आहोत हे जे मी सोया चंक घेतले होते हे सर्व ऍड करून टाकायचे यामध्ये, कारण ते थोडेसे वाफेवरती आपल्याला थोडंसं त्यांना मिक्स करून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे, असं फ्राय करायचं म्हणजे थोडंसं वाफेवरती. 2 ते 3 मिनिटं ह्यांना आपण फ्राय करून घ्यायचं आहे. आता ह्याला आपण एकदम म्हणजे फास्ट गॅसवरती थोडंसं परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण टाकणार आहोत पनीर. तुम्ही पनीर ऑप्शनल, जर तुम्हाला पनीर आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, पण पनीरमध्ये प्रोटीन असतं आणि सोयाबीनमध्ये तर असतंच असतं, त्यामुळे काय तसं प्रॉब्लेम नाहीये, तुम्ही यूज करू शकता. आता ह्याला एक मिनिट फ्राय होऊ द्यायचं. नॉर्मली हे खूपच हेल्दी असं हे आहे, ऑप्शन आहे. नॉर्मली आपण रात्री एवढं हेवी जेवत नाही किंवा आपल्याला ते खूपच लेट जेवतो त्यामुळे हेवी होतं, तर त्याच्या जागी तुम्ही हे सर्व प्रेफर करू शकता. ह्याच्याने हे तुमच्या हेल्थला पण खूप छान आहे आणि एक बेस्ट असं ऑप्शन आहे तुमच्या डाएटसाठी. आता ह्याला 1 मिनिट झाला की आपण ह्यामध्ये आता ऍड करणार आहोत ज्या आपल्या वेजीज आहेत त्या सर्व ऍड करणार आहोत. मी तुम्हाला सांगितलं तसंच ह्या सर्व उकडवून घ्यायच्या. ह्यांना पाण्यामध्ये डायरेक्टली उकडवायचं नाही, ह्यांना तुम्हाला एका टोपामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये चाळण ठेवायची आणि ह्या सर्व व्हेजिटेबल्स त्यामध्ये टाकायच्या. तुमच्याकडे ज्या पण व्हेजिटेबल्स अवेलेबल असतील त्या तुम्ही टाकू शकता, ऑप्शनल आहे. तुम्हाला एखादी भाजी आवडत नसेल तर ती नाही टाकली तरी चालेल. मी याच्यात फरसबी टाकलेली आहे, गाजर टाकलेला आहे, ब्रोकली आहे, त्यानंतर बीटरूट आहे आणि एक छोटासा बटाटा टाकलेला आहे. हे सर्व ऑप्शन जर तुम्हाला ह्यातलं काही अवॉइड करायचं असेल तर तुम्ही तुमच्या हिशोबाने पण भाज्या ऍड करू शकता. आता आपण ह्या सर्व भाज्या यामध्ये ऍड करणार आहोत. आणि ह्याला आता प्रॉपर आपण सर्व मिक्स करून घ्यायचं. थोडंसं गॅस तुम्ही स्लो करायचा. आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ह्यामध्ये आपण ऍड करणार आहोत थोडासा ब्लॅक पेपर पावडर, म्हणजेच काळी मिरीची पावडर. आता मी ही 1 चमचा करत आहे, बघू शकता तुम्ही. थोडीशी धने जिरे पावडर टाकायची त्यामध्ये, 1 चमचा धने जिरे पावडर टाकलेली आहे. आणि थोडंसं लाल तिखट एवढे एवढे टाकू शकता तुम्ही. लाल तिखट खूप कमी टाका कारण मी मिरची टाकलेली आहे त्यामध्ये. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं.
पनीर तुमचं याच्यामध्ये स्क्रॅम्बल पण होऊ शकतं, पण काय हरकत नाही, कारण हे तुम्ही सर्व आता एकत्रच होणार आहे आणि जेवढं एकजीव होईल ते सर्व तेवढं चांगलं असतं. ह्यामध्ये आता मी ऍड करणार आहे थोडंसं मीठ. मीठ हाताने टाकायची सवय आहे, त्यामुळे थोडंसं त्या छोट्याशा भाकरी बरोबर ती पण सर्व करू शकता किंवा खाऊ शकता. ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी बेस्ट असते आपल्यासाठी. चपाती नॉर्मली अवॉइड केलेलीच चांगली असते. आणि आता हे सर्व मिक्स झाले. आता ही रेसिपी रेडी झालेली आहे आपली. याला आपण ल्युटस टाकणार आहोत ह्याच्यामध्ये, हे बघा, आणि ह्याला प्रॉपरली गार्निश करणार आहोत. आणि आता हे सर्व सीझनल आहे, त्यामुळे सर्व मार्केटमध्ये मिळतं. आता याला परत आपण एक मिनिट्स थोडंसं परतून घेणार आहोत. तर हे आहे तुमचं एक पॉवर पॅक मील किंवा डिनर, त्याच्यासाठी तुम्ही हे खरंच बेस्ट आहे. आणि दुपारी जर तुम्ही यांचा खायचा विचार करत असाल तर ह्यामध्ये फक्त आपला राईस, ब्राऊन राईस किंवा व्हाईट राईस ऍड करा. आणि अशी झालेली आहे ही सोपी आणि इझी अशी रेसिपी, ब्रोकलीची रेसिपी.
हे बघा, तर आता आपण जे सॅलड केलेलं आहे तर हे आता आपण टेस्ट करून बघणार आहोत. हे बघा किती सुंदर बाउल असं झालेलं आहे बघा. आणि हे तुम्ही डिनरला खाऊ शकता. तर चला मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते कसं झालं. तुम्ही जर वेट लॉसचा विचार करत असाल तर नक्की डिनरला हे तुम्ही मील ट्राय करू शकता. आणि जर तुम्ही दुपारी खाणार असाल तर ह्यामध्ये फक्त तुम्ही व्हाईट राईस किंवा ब्राऊन राईस ॲड करा, तेही एक बेस्ट आहे. आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही दही टाकलात तर बापरे एवढं सुंदर लागतं ना हे. आणि हे खरंच आपल्या शरीरासाठी हेल्दी आहे instead of chapati and all. Okay, त्यापेक्षा हे खरंच खूप छान आहे. आणि मंडळी, जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर मी तुम्हाला ह्याच रेसिपीमध्ये अजून व्हेरिएशन आहेत एक दोन, तेही नक्की करून दाखवेन. नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की तुम्ही ही रेसिपी जेव्हा तुम्ही घरी ट्राय करा तेव्हा कशी झाली. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये नवीन रेसिपी सह, आणि मी तुमच्यासाठी नवीन नवीन अशा हेल्दी रेसिपी घेऊन येणार आहे.